नमस्कार सर्वांना, आज बनवणार आहे मटन दम बिर्याणी. चला तर मग बघूया रेसिपी. इकडे मी अर्धा किलो मटन घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि बासमती राईस पण घेतला आहे दोन वाट्या, स्वच्छ धुवून घेणार आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. आणि पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे, उकळी आली की बासमती राईस शिजून घ्यायचा आहे. खडा मसाला घेतला आहे. पाण्याला छान उकळी आली आहे. तेल आणि खडा मसाला टाकला आहे पाण्यामध्ये. नंतर मीठ टाकला एक चम्मच आणि बासमती राईस पण टाकून दिला आहे. आणि बासमती राईस पन्नास टक्के शिजून घ्यायचा आहे. आणि साहित्य पुदिना, दही, कोथिंबीर, हिरवी मिरची, खडा मसाला, कांदा कट करून घेतला आहे, लसूण घेतला आहे, आलं घेतलं आहे आणि तेल तापत ठेवलं आहे. कांदा ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा पण टाकला आहे. कांदा पण तळून घेतला आहे ब्राऊन आणि मीठ पण घेतलं आहे. पातेलं ठेवलं आहे, तेल टाकले आहे पातेल्यामध्ये, आलं आणि लसूणची पेस्ट टाकली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे छान लाल होईपर्यंत. खडा मसाला टाकला आहे, हिरवी मिरची टाकली आहे, पुदिना टाकला आहे, कोथिंबीर टाकली आहे. मिक्स करून घेतला आहे. एक वाटी दही पण टाकली आहे. परत मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घेतलं आहे. दोन मिनटं कमी गॅसवर ठेवून द्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. नंतर मटण पण टाकून दिलं आहे आणि बासमती पण शिजला आहे पन्नास टक्के, चाळणीमध्ये काढून घेतला आहे. मीठ टाकलं आहे. नंतर कांदा पण टाकला आहे ब्राऊन तळलेला. परत बासमती राईस पण टाकून दिला आहे. आणि कांदा पण टाकून दिला आहे. आणि खाली तवा, वरती झाकण, परत पाण्याचं पातेलं ठेवून चाळीस मिनिट दम बिर्याणी शिजून घ्यायची आहे. तयार आहे दम बिर्याणी. चला तर मग बिर्याणी खा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.